नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सध्या सुरू असलेल्या अवकाळी आणि पावसाळी अशा वातावरणामध्ये आपल्या द्राक्ष बागेमध्ये काय काय अडचणी येऊ शकतात ते आपण बघूया. मित्रांनो, सध्या खरड छाटणीनंतर सर्वच बागा सबकेन किंवा काडीविरळणी किंवा टॉपिंग यासारख्या कंडिशनमध्ये आहेत, स्थितीमध्ये आहेत, स्टेजमध्ये आहेत. आणि अशाच वेळेस जर पाऊस, उष्णता, ढगाळ हवामान इथपर्यंत पाणी बागेमध्ये साचलेलं आहे आणि अशा पद्धतीनं आर्द्रता ऐंशी टक्क्याच्या पुढे, तापमान चाळीस डिग्रीच्या पुढे असं जर क्लायमेट राहिलं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये करपा हा आपल्या बागेमध्ये येऊ शकतो आणि नक्कीच डावणीसाठी सुद्धा पोषक वातावरण तयार झालेलं आहे. तर अशा ह्या क्लायमेटमध्ये आपल्या बागेचं संरक्षण करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. यामध्ये सगळ्यात प्रथम आपल्याला कोसूट तीनशे ग्रॅम अधिक टिल्ट पंचवीस ते तीस एम एल दोनशे लिटर पाण्याला घेऊन अर्जंटमध्ये एक स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक दिवस सोडून किंवा दुसऱ्या दिवशी लगेच तुम्ही एक सिस्टमिक औषध आपण ॲलेट घेऊ शकता किंवा ॲक्रोबॅट घेऊ शकता आणि त्याच्याबरोबर एम पंचेचाळीस पाचशे ग्रॅम घेऊन तुम्ही दुसरी फवारणी करू शकता. ह्या दोन फवारण्या अतिशय अतिशय महत्त्वाच्या आहे. ह्याचबरोबर ड्रीपमधून अशा ह्या क्लायमेटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोडियमचं सक रूट झोनमधून होऊ शकतं, त्यासाठी सोडियमचं सक्शन कमी व्हावं या त्यासाठी आपल्याला बाकीचे कॅटायन्स म्हणजेच फॉस्फरिक ॲसिड अधिक झिरो झिरो पन्नास किंवा एस ओ पी तुम्ही ड्रीपमधून देऊ शकता, जेणेकरून रूट झोनमध्ये पोटॅश लेवल वाढतील. त्याचबरोबर दुसरा डोस तुम्ही मॅग्नेशियम पंधरा किलो ड्रीपमधून देऊ शकता, जेणेकरून मॅग्नेशियम आणि पोटॅश रूट झोनमध्ये असेल तर त्या ठिकाणी सोडियमचा अपटेक नक्कीच कमी होणार आहे. तर हे दोन कामं करून घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. आणि अद्यापही तुम्ही Grape Master app download केलं नसेल तर आजच Grape Master app download करून घ्या. तुमच्या प्लॉटची खरड छाटणीची तारीख तुम्ही टाकून घ्या आणि संपूर्ण शेड्यूल मिळवा, हवामानाचा अंदाज मिळवा. त्याचबरोबर तुमच्या बागेतील कुठल्याही समस्या असेल तर त्याला एक तासाच्या आत उत्तर आमच्या एक्सपर्टकडनं मिळवा आणि बिनधास्त राहा.